आपण बनवतोय बोंबील मेथी. त्यासाठी मेथीची भाजी निवडून घेतली आहे, स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेली आहे. कांदा टोमॅटो आहे आणि हे शेंगदाणा, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. बोंबील मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. बोंबील फ्राय झालेले आहेत. त्यामध्ये आपण कढीपत्ता, कांदा, टोमॅटो बारीक चिरलेला फ्राय करून घेऊया. पाच सहा मिरच्या टाकून घेऊया आणि व्यवस्थित सर्व तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. हळद टाकलेली आहे. आता भाजी टाकून घेऊया. मीठ टाकून घेऊया. आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि अर्धा ग्लास पाणी टाकूया. भाजी पाच मिनटं शिजवून घेऊया मीडियम गॅसवर. भाजीचा कलर बदलला आहे म्हणजे आपली भाजी शिजलेली आहे. चला तर मग बोंबील मेथी मी एन्जॉय करते. तुम्ही पण बनवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Have a nice day.